नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील 25 प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. प्रयोग ओळखा. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. आन्सर आहे कर्तरी प्रयोग. समानार्थी शब्द द्या. निद्रा. निद्रा या शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, झोप. पुढील लेखिकेच्या कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला आहे? दुर्गा भागवत. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, पेस. पुढील म्हण केव्हा वापराल? काखेत कळसा गावाला वळसा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, चष्मा कपाळावर असला तर. पुढील शब्दसमूहासाठी एक शब्द द्या. पोटातील गर्भ जन्मण्याआधी मारून टाकणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, भ्रूणहत्या. पुढील वाक्यप्रचाराचा वापर केव्हा योग्य आहे? डोळे लावून बसणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, वाट पाहत असताना. पुढील शब्द कोणत्या शब्दाचा समानार्थी आहे? औषध. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, उतारा. प्रयोग ओळखा. शेवटी मी डॉक्टरांना विचारलं. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, भावे. पुढील शब्दाची त्याच्या विरुद्धार्थी शब्दाशी जोडी जुळवा. निर्बुद्ध. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, बुद्धिमान. पुढील विशेषण कोणत्या नावाबरोबर वापरले जात नाही? निशब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, शब्दकोश. पुढील शब्दसमूहासाठी कोणता एक शब्द आहे? उन्हाळ्यात जंगलातील झाडेझुडपे पेटणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, वणवा. वाक्याचा प्रकार ओळखा. या माझ्या मागोमाग. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, आज्ञार्थी. समानार्थी शब्द द्या. थकवा या शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, सीन.
गळ्यातले तुटले ओटीत पडले या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, नुकसान होता होता टळणे. पुढील पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? जेव्हा माणूस जागा होतो. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, गोदावरी पळुरेकर. पुढील वाक्यप्रचार कोणत्या वाक्यात बरोबर वापरला आहे? गळ घालणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, वैदेहीने अनुला ट्रिपला येण्यासाठी गळ घातली. विरुद्धार्थी शब्द द्या. खिन्न. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, आनंदी. समास ओळखा. दीर्घोद्योग. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, कर्मधारय. वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. जीव ओतणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सर्व शक्तीनिशी मनापासून काम करणे. पुढील शब्दाचा अर्थ सांगा. रिवाज. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, रीत. विरुद्धार्थी शब्द सांगा. हळुवारपणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, धसमुसळेपणाने. दिठी या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, दृष्टी. उपद्रव या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, त्रास. पुढील वाक्यप्रचार कोणत्या प्रसंगी वापराल? आहारी जाणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, एखाद्या व्यक्तीने किंवा सवयीने तुमचा पूर्णपणे ताबा घेतल्यावर. पुढील शब्दाचा अर्थ सांगा. असोसी. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अतृप्ती. पुढील शब्दाचा अर्थ सांगा. गंधवार्ता. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, खबर. हताश या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, निराश. पुढील पुस्तकाचे लेखक कोण? व्यक्ती आणि वल्ली. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पु ल देशपांडे. सोन्याचा धूर निघणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, खूप संपत्ती असणे.
रिकाम्या जागी योग्य वाक्यप्रचार शोधा. दिवाळीच्या दिवसात मोठ्या मोठ्या दुकानात ठेवलेल्या अनेक आकर्षक वस्तू ग्राहकांच्या डॅडॅस. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, नजरेत भरतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.